नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड नगरपालिकेच्या गेल्या साठ वर्षाच्या इतिहासात चोवीस नगराध्यक्ष झाले असून अठ्ठावन्न उपाध्यक्ष झालेले आहेत. त्यापैकी माजी आमदार व सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष चंद्रकांत निवृत्ती जगताप यांना सलग दोन वेळा, एकदा पाच वर्ष व एकदा सात वर्ष नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे. सर्वात जा जास्त कालावधी नगराध्यक्षपदी राहिलेले चंद्रकांत निवृत्ती जगताप हे आहेत. त्यांच्या पत्नी आनंदी काकी चंदूकाका जगताप यांना देखील अडीच वर्ष नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे. जयवंतराव शंकरराव भोंगळे यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळाली होती. त्यानंतर त्यांचे चिरंजीव हेमंत जयवंतराव भोंगळे यांना देखील नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली होती. याशिवाय आनंदी काकी जगताप यांना ज्याप्रमाणे अडीच वर्षे मिळाले होते, त्याचप्रमाणे विदुला दिगंबर राऊत यांना देखील अडीच वर्ष नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली होती. गेली साठ वर्षात नगराध्यक्ष झालेले उमेदवार पुढीलप्रमाणे: दगडोबा सोपानराव टिळेकर, केशवराव विठ्ठलराव चिंबळकर, जयवंतराव शंकरराव भोंगळे, ॲडव्होकेट बापूसो नानासाहेब जगताप, बाबूराव शंकरराव जगताप, वसंत नरहर बसाळे, लक्ष्मण कोंडिबा लांडगे, रघुनाथ अनंतराव जाळिंद्रे, यशवंतराव राघवेंद्रराव पुरंदरे, चंद्रकांत निवृत्ती जगताप, राजेंद्र नारायण जगताप, हेमंतराव जयवंतराव भोंगळे, मोहन अनंतराव वांडेकर, डॉक्टर निर्मला बाळासाहेब शिवरकर, लताताई गोपाळराव दिवसे, प्रमोद सुभानराव जगताप, दत्तात्रय विष्णुपंत जगताप, ॲडव्होकेट कला निवृत्ती फडतरे, चंद्रकांत निवृत्ती जगताप, विदुला दिगंबर राऊत, आनंदी काकी चंद्रकांत जगताप, मीनाताई विजयराव वडणे, निलिमाताई भारत चौखंडे, आनंदी काकी चंद्रकांत जगताप व मार्तंड लक्ष्मण भोंडे यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे. आनंदी चंद्र आनंदी काकी चंद्रकांत जगताप यांना दोन वेळा नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे, तर मार्तंड लक्ष्मण भोंडे यांना सलग पाच वर्ष नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे. धन्यवाद.